आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आर्यपुत्र, आर्यपुत्र, लक्ष्मण, लक्ष्मण दादा, या लवकर या. एक अद्भुत दृश्य पाहिलं मी.
काय झालं सीते?
एक अलौकिक हरिण आपल्या आश्रमाबाहेर फिरतंय.
अलौकिक हरिण कुठे आहे?
हो, या लवकर या, या ना स्वामी, या लवकर या. पहा, पहा तो निसर्गाची अद्भुत कलाकृती, ते मोहक हरण. असं वेगळं हरण कधी पाहिलंय? त्याची शिंग पहा, वाटते सोन्याची आहेत. त्याची कातडी पण सोन्याची आहे.
खरंच अद्भुत, विलक्षण. पाहिलंस लक्ष्मण?
पाहतोय दादा.
स्वामी, याला काहीही करून पकडा ना. ओहो, किती सुंदर हरण आहे.
पकडून काय करशील कल्याणी?
याला अयोध्येला घेऊन जाऊ. पाहून सर्वजण आश्चर्याने थक्क होतील. ह्याच्या पायात घुंगरू बांधीन. जेव्हा महालात छम छम होईल ना, तेव्हा मातांना किती आनंद होईल. नाहीतर वनवासाची स्मृती म्हणून भरतदादांना भेट देऊन टाकीन. जा ना, लवकर पकडून आणा ना.
लक्ष्मण, तुझ्या वहिनीची इच्छा पूर्ण करावीच लागेल. वास्तवात हे आहेही खूप सुंदर. ह्याचं रूपच ह्याचा शत्रू ठरत आहे.
दादा, ह्याच्यावरचं वहिनीचं प्रेम आपल्याला कुठल्या संकटात न टाको. मला तर हे सुवर्ण मृग मायावी वाटतंय. हे निसर्गाच्या विरुद्ध आहे, अनैसर्गिक आहे, असंभव आहे.
या सृष्टीत असंभव काहीच नाही लक्ष्मण. जे काही तू कल्पनेत पाहू शकतोस ते या ब्रह्मांडात कुठे ना कुठे घडलेलंच आहे. ज्ञानी आणि विज्ञानी सुद्धा सृष्टीचं सारं रहस्य नाही जाणत, म्हणून ह्यानं ही सृष्टी खोटी नाही ठरत.
परंतु दादा, जे निसर्गाच्या विरुद्ध आहे,
निसर्गाच्या विरुद्ध काहीच नसतं लक्ष्मण. भारद्वाज ऋषींच्या घरी पुत्र रूपात सुवर्ण शरीराचं साधस नव्हतं का जन्मलं? अशाच प्रकारे सहस्त्र कोटी रूपात जीव मिळतात लक्ष्मण. आणि ईश्वराच्या मायेपुढं ज्ञानविज्ञानाचा तर्क काम नाही करत.
भगवंतांची माया असू शकते, पण ही तर मला एक राक्षसी माया वाटतीये. आठवतंय दादा, एकदा दंडकारण्यात कितीतरी राक्षस अशाच प्रकारे आले होते.
ओहो, आता तुम्ही अशाच प्रकारे तर्क करीत राहिलात ना तर तितक्यात हरिण पळून जाईल. आपण माझी एवढीशी इच्छा पूर्ण नाही करू शकत
लक्ष्मण, बहुधा सीता हरिण मिळवल्याशिवाय ऐकणार नाही. मी आत्ताच जातो. जर हरिण हातात जिवंत सापडलं नाही तर?
तर काय? त्याचं मृगाजन किती सुंदर आहे. आपल्या पूजेत आसन म्हणून कामी येईल.
दादा, मला अजूनही शंका वाटतेय, ही कोणती राक्षसी माया तर नाही ना?
जर राक्षसी असेल तर त्याचा अंत होणंही आवश्यक आहे. लक्ष्मण, तू पर्णकुटीत सीतेजवळ तिचं रक्षण करण्यासाठी राहा. तुझी शंका कदाचित योग्यही ठरेल. मी जानकीची इच्छा पूर्ण करायला त्या कांचन मृगाच्या मागे जातो. जिवंत किंवा मारून त्वरित परत येतो. परंतु लक्ष्मण, सावध राहा. वनात बरेच राक्षस फिरत असतात, म्हणून कुठल्याही परिस्थितीत सीतेला एकटी नको सोडूस.
जशी आज्ञा दादा.
अगं वनवाशिणी, तुझा नवरा काय महाराजा धीराज रावणापेक्षा अधिक सुंदर, सुदृढ आणि श्रीमंत आहे?
अगं बोल, तोंड उघड. काय कमी आहे आमच्या लंकेच्या राजामध्ये? अरे लोक परलोक, यक्ष, नाग, नरनारी आणि सुंदर सुकुमारी सर्व लंकेच्या राजा रावणाच्या निवासात येण्यासाठी व्याकुळ असतात.
सरळपणे लंकापतीचं म्हणणं ऐक, नाहीतर याद राख, आम्ही राक्षसिणी आहोत. तुझी ही गोरी काया निळी पिवळी करून टाकू. न राहशील रामाची न रावणाची. काय समजलीस?
अरे कांत्यायनी, कजरी, कायमुखी, अशा प्रकारे सतावून ही सरळ मार्गावर नाही येणार. तुम्ही सगळ्याजणी जाऊन विश्रांती घ्या. मी समजावते या अभागिणीला. जा, तुम्ही जा. देवी सीता, तू सती शिरोमणी आहेस. तुझी ही पतिभक्ती पाहून मी तुझी भक्त झाले आहे. त्रिजटेला तू आपली मैत्रीण समज, तू आपली सेविका समज.
तू तू हे बोलतीयस की तू माझ्याशी कपट करतीयस, की तू राक्षस कुळाची नाहीयेस?
आहे तर राक्षस कुळाचीच, पण राक्षस कुळामध्येही काही भावना असतात. स्त्री सुलभ दया व ममता असते. माझ्या विनंतीचा तू स्वीकार कर. थोडं खाऊन घे.
मला काही नाही खायचंय.
जर खाल्लं नाहीस तर जिवंत कशी राहणार आहेस तू?
या अवस्थेत मला जगून तरी काय करायचंय? यापेक्षा तर मृत्यू बरा आहे.
बघ, विचार कर. याचा अर्थ असा झाला की तुझा तुझ्या रघुवंशीय पतीच्या प्रेमावर आणि बळावर विश्वास नाहीये.
हे तू काय बोलतेस त्रिजटा? त्रिलोकात तेच तर एक आहेत ज्यांच्यावर मीच काय तर संपूर्ण जग विश्वास ठेवतं.
जर एवढाच विश्वास आहे तर मृत्यूची इच्छा का बरं करतेस तू? ज्या पापीने तुझ्यावर अत्याचार केला त्याचा अंत आपल्या डोळ्याने नाही पाहायचा? जरा विचार कर. जर श्रीराम पराक्रम करून रावणाला पराजित करतील, ते कोणासाठी, कोणत्या आशेवर? त्यांचा उद्देश एकच असेल ना, की आपल्या प्रियतमा सीतेला परत मिळवणं? त्यांचा हा प्रयत्न पण तू निष्फळ बनवणार आहेस का? काय तू पतिव्रता स्त्री धर्माला अनुसरून बोलत आहेस?
स्वतःसाठी नाही तर निदान आपल्या स्वामींसाठी तरी तुला जिवंत राहायला हवं. यासाठी तरी थोडं खाऊन घे.
पण मी राजभोग नाही खाऊ शकत. या पापी प्रदेशातील अन्नग्रहण नाही करू शकत. माझे पती फक्त कंदमुळं आणि फळं खातात.
हे तर तू स्त्रीधर्माला अनुसरून बोललीस. मी तुझ्यासाठी सात्विक कंदमुळांचा आहार घेऊन येईन.
कुठून?
लंकेमध्ये पण काही सात्विक लोक आहेत, विभीषणासारखे नीतिवान. मी तिथून तसा तपस्वींचा आहार घेऊन येत जाईन मुली.
माते,
होय मुली, मला मुलबाळ नाहीये. तुझ्यासारखी आदर्श मुलगी मिळाल्यामुळे आज मी धन्य झाले आहे.
माते.
सीते,
काय माताजी,
भरत म्हणाला होता की मला शिक्षा देण्याचा अधिकार फक्त रामाचाच आहे. मुली, तूच त्याला सांग की माझ्यावर दया करून मला पापिणीला मृत्यूदंडाची शिक्षा दे. आता आणखी लाज नाही मला सहन होत.
तुम्ही असा विचार का करता? ते तर नेहमीच तुमची प्रशंसा करतात. त्यांनी नाही तुम्हाला दोषी कधी ठरवलं.
हेच तर सगळ्यात मोठं दुःख आहे सीते. रामाने कधीही माझा राग केला नाही आणि कधीही त्याने माझा तिरस्कारही केला नाही.
सीते, काय लक्ष्मण तुम्हा दोघांची योग्य काळजी घेतोय ना ग? माताजी, तेच तर सगळं करतात. भाऊजी नसते तर आम्ही सगळे उपाशी राहिलो असतो. वनातून लाकडं कापून आणतात, कंदमुळेही तेच शोधून आणतात. त्यानेच आमचा स्वयंपाक होतो.
लक्ष्मणा, तू माझ्या दुधाची लाज राखलीस. देव तुला सदा सुखी ठेवो.
सीते,
काय माताजी?
रामाची कधी आठवण तरी काढतो का ग?
माताजी, तुम्ही असं का विचारलं?
तो खूप निर्मळ आहे ना? भावनेपेक्षा कर्तव्यालाच श्रेष्ठ मानतो.
माताजी, तुमची तर ते अशी पूजा करतात जशी माता भवानीची. त्यांनी येताना पिताश्रींकडे काही मागितलं नाही. फक्त एवढंच मागितलं होतं की माझी माता खूप दुःखी आहे, त्यांच्यावर प्रेम आणि कृपा राहू द्या.
तो मनाने संन्यासी आहे, तरीही त्याचं सगळ्यांवर लक्ष असतं.